भारतीय जनता पार्टी कर्जत व तेरणा हॉस्पिटल रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर. आरोग्य चिकित्सा व नेत्रचिकित्सा शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कर्जत शहर, तेरणा हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य व नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन कर्जत भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात पार पडले. त्या प्रसंगी 93 जणांनी ब्लड प्रेशर, मधुमेह, ECG आणि डोळ्यांची तपासणी केली. त्यातील काही लोकांची मोफत शस्त्रक्रिया तेरणा हॉस्पिटल येथे होणार आहे. किरकोळ आजाराची औषधे मोफत देण्यात आली, तर काहींना अत्यल्प दरात चष्मे वाटप करण्यात आले. त्यावेळी माजी आमदार सुरेश लाड, प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा सुनील गोगटे, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहेरे, जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, जिल्हाध्यक्ष किसान मोर्चा अतुल बडगुजर, तालुकाध्यक्ष राजेश भगत, उपाध्यक्ष शरद लाड, शहराध्यक्ष विजय जिनगरे, सरचिटणीस सूर्यकांत गुप्ता, दिनेश गणिगा, मारुती जगताप, राजेंद्र जंगम, बळवंत घुमरे, संजय कार्यालय, नगरसेविका विशाखा जुनगरे, स्नेहा गोगटे, बिनिता घुमरे, राधा बहुतुले, सरस्वती चौधरी, मुक्ता जाधव, कृष्णा जाधव, गणेश गवई, जगदीश ठाकरे, दीप्ती वाडकर, शुभांगी आफळे, गीता कदम, रवी जाधव, युवा मोर्चा शहर अध्यक्ष सर्वेश गोगटे, उपाध्यक्ष जय पेंढे, अक्षय कुळाळ, राज यादव, रवींद्र ओसवाळ, राजा लबडे, युवती शहर अध्यक्ष समृद्धी वाटणे, उपाध्यक्ष मोनिका बडगुजर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी कर्जत शहर आणि तेरणा हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथे आरोग्य चिकित्सा शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये विविध गोष्टींची तपासणी होणार आहे. ब्लड प्रेशर, शुगर, ECG, नेत्रचिकित्सा असे इथे चिकित्सा होईल. त्यामध्ये जे कोणी पेशंट आढळतील, समजा कोणाला काही त्या दुर्दैवाने एखादा आजार निघाला, तर पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड पर्यंत आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन मोफत इलाज करून देणार आहोत. आणि ह्या कामी आपल्याला कायमस्वरूपी तेरणा मेडिकल जे आपल्याकडे हा माझ्या अंदाजाने आठवा नववा कॅम्प आहे, असे आपल्याला कायम त्यांचं सहकार्य असतं आणि यापुढेही असं सहकार्य राहील. सर्व डॉक्टर टीम आज आपले आपले सगळे सहकारी, आमचे पक्षाचे दीपकजी बेहरे सरचिटणीस आहेत, रमेशजी मुंडे चिटणीस आहेत, शहराध्यक्ष विजयजी जिंदरे, सर्व पदाधिकारी, आता सर्वांचे नावं घेणार, युवा मोर्चाचे पदाधिकारी असतील, महिला मोर्चाचे असतील, सर्व उपस्थित आहेत. आणि आमची सगळी टीम कर्जतमधील जास्तीत जास्त गरजू लोकांना या तेरणाच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चांगलं आरोग्य कसं देईल याकरता प्रयत्नशील राहील.